नमस्कार, Maharashtra Police News चोवीसमध्ये आपले स्वागत आहे. जाणून घेऊया काही महत्त्वाच्या घडामोडी. काल दिनांक पाच सप्टेंबर दोन हजार पंचवीस रोजी शुक्रवार मुंबई चौफेर या वृत्तपत्रात एक बातमी आली. मलेरियाचे उच्चाटन सध्या तरी अशक्यच असे जागतिक आरोग्य संघटनेने म्हटले आहे. याविषयी संयुक्त राष्ट्र संघटनेच्या आरोग्य यंत्रणेचे जागतिक मलेरिया संचालक डॉक्टर पेड्रो अलोन्सो यांनी सांगितले, मलेरियाचे निर्मूलन होण्याची फारशी शक्यता नाही. यावर माझे असे म्हणणे आहे की मेडिकल सायन्सवर आधारित तीन स्टेप फ्ल्यू डाएटने कोणताही व्हायरल इन्फेक्शन, ताप घरी बसल्या बसल्या दूर होऊ शकतो. Malaria, Covid, H M P V, cancer, kidney stones, dialysis, diabetes, kidney fail, heart disease, brain tumour कोणत्याही आजारावर ना गोळ्या, ना इंजेक्शन, ना टेस्ट, ना शस्त्रक्रियाकरिता मेडिकल सायन्स थेरपी उपचाराने आयुष्यभर गोळ्या इंजेक्शन मुक्त आनंदाने जीवन जगू शकतात. Autism, A D H D मोफत उपचार, टी बी मोफत उपचार, व्हायरल इन्फेक्शन, ताप, corona, malaria, H M P V मोफत उपचार, मोफत मार्गदर्शन. संपर्क क्रमांक त्र्याण्णव सव्वीस चौवेचाळीस बावीस त्र्याहत्तर. बौद्धाचार्य, नीम थेरपी अभ्यासक व इंटिग्रेटेड मेडिसिन विद्यार्थी, कसबे गुरुजी.
नमो बुद्धाय, जय भीम. मी बौद्धाचार्य कसबे गुरुजी मुंबई येथून बोलत आहे. काल मुंबई चौफेरमध्ये बातमी आली, ती बातमी मी आपल्याला वाचून दाखवतो. मुंबई, शुक्रवार पाच सप्टेंबर दोन हजार पंचवीस. मलेरियाचे उच्चाटन सध्या तरी अशक्यच. मलेरियाचे निर्मूलन करणे तत्वशः शक्य असले तरी सध्या वापरत असलेल्या लसीमधील त्रुटी आणि मलेरिया नियंत्रणाची साधने पद्धतीमधील दोष लक्षात घेता मलेरियाच्या संपूर्ण निर्मूलनाची सध्या शक्यता नाही, असे जागतिक आरोग्य संघटनेने म्हटले आहे. याविषयी संयुक्त राष्ट्राच्या आरोग्य यंत्रणेचे जागतिक मलेरिया संचालक डॉक्टर पेड्रो अलोन्सो यांनी सांगितले की मलेरियाचे निर्मूल निर्मूलन करण्याचा जागतिक आरोग्य संघटनेचा उद्देश आहे, याबाबत कोणतीही शंका नाही. मात्र त्याविषयी उपाययोजनांच्या शं शक्यताबाबतच प्रश्न निर्माण झाला झाले आहेत. आपण सध्या करीत असलेल्या उपाययोजनेचा योजनांना लक्षात घेता तर त्यांच्या माध्यमातून मलेरियाचे निर्मूलन होण्याची फारशी शक्यता नाही, असे त्यांनी गुरुवारी झालेल्या पत्रकार परिषदेत स्पष्ट केले.
हे जागतिक आरोग्य संघटनेचे मत आहे. माझे असे मत आहे, कोणताही व्हायरल इन्फेक्शन, सर्दी, खोकला, ताप हा सहज घरी बसल्या बसल्या जाऊ शकतो. कोरोना असू दे, मलेरिया असू दे, एच एम पी व्ही असू दे, कोणताही सर्दी, खोकला, ताप हा मेडिकल सायन्सवर आधारित थ्री स्टेप फ्लू डाईटने जाऊ शकतो. कोणाला निदान करायचे असल्यास संपर्क साधावा. मोफत मार्गदर्शन आहे. माझा phone number nine three two six double four double two seven three.